Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
गणेशवाडी, तालुका खटाव इथे अचानक लागलेल्या आगीमुळे शेतकऱ्यांची गंज जळून खाक झाली असून सुमारे पन्नास हजारांचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. गणेशवाडी, तालुका खटाव येथील सार्वजनिक पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या बिराजी मारुती कोळेकर यांच्या गंजीस अचानक आग लागून सुमारे पस्तीस ते पन्नास हजार रुपयांचं नुकसान झालंय. गुरुवारी दुपारच्या सुमारास अहिल्यानगरमधील महादेव मंदिराजवळ असणाऱ्या गंजीस शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या आगीत वैरण पेंढ्या, जुनी घराच्या तुळ्या तसेच इतर लाकडं असा सुमारे पस्तीस ते पन्नास हजारांच्या वस्तू जळून खाक झाल्या. ग्राम सुरक्षा दल, पोलीस पाटील तसेच गावातील युवक व प्रमुख ग्रामस्थांनी दोन ते तीन तास कठोर परिश्रम घेऊन आग आटोक्यात आणली. आग विझवण्यासाठी युवा कार्यकर्ते राजू वावरे यांनी जीवाची पर्वा न करता आग आटोक्यात आणण्यात पुढाकार घेतला, तर रमेश शिंगाडे यांनी वीज वितरण कंपनी व इतर प्रशासकीय घटकांना घटनेची कल्पना दिली. यावेळी सरपंच पोपटराव राऊत, उपसरपंच स्वाती शिंगाडे, ग्रामसेवक अमोल माने, पोलीस पाटील दत्तात्रय राऊत, सदस्य सचिन वावरे, माजी सैनिक सुधीर कोळेकर व इतर कार्यकर्ते तसेच महिला उपस्थित होत्या. महिलांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. Bureau report, Lokrashtra.